आहे, ज्यांनी घेतलेलं आहे त्या सर्वांनी येणे त्याच्यासाठी तयारी करून घ्यायची आहे. आता घेऊन येत आहे चिमुकले अंगणवाडीचे चिमुकले बाळके, रडू नको बाळा.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. हे लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चांदीचा भवरा तुला खेळाया देते. चांदीचा भवरा तुला खेळाया देते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
खूपच छान सुंदर या ठिकाणी नृत्य सादर केलेलं आहे. श्राव्या आणि काव्य आंबेलकर संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे रुपये. दीपेश मांडवकर, आता जे झालेलं गाणं आहे रडू नको बाळा यासाठी दोनशे पंचावन्न रुपये. निहार गणपत आंबेलकर शंभर रुपये. संदीप सोडिये पन्नास रुपये. सर्व देणगीदारांचं, बक्षीस देणाऱ्यांचं या ठिकाणी आम्ही आभार मानतो. संतोष वेलिये यांच्याकडनं पन्नास रुपये. हा, या गाण्यात जी राधा होती तिच्यासाठी शंभर रुपये बोधने सरांनी दिलेले आहेत. मांडवकर ब्रदर्स यांच्याकडून श्रीषासाठी शंभर रुपये.